संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या @kagallive या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
हंगाम 2024 ते 25 साठी शाहू कागलचे 11 लाख मेट्रिक टन ऊस गळीताचे उद्दिष्ट. 45व्या गळीत हंगामाचा विधिवत शुभारंभ. येथील श्री छत्रपती शाहू सहकारी साखर कारखान्याच्या 45व्या गळीत हंगामाच्या शुभारंभ शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजितसिंह घाटगे, व्हाईस चेअरमन अमरसिंह घोरपडे, ज्येष्ठ संचालक कर्नाटकचे ऊर्जा राज्यमंत्री वीरकुमार पाटील, सर्व संचालक, संचालिका व कार्यकारी संचालक जितेंद्र चव्हाण यांच्या शुभ हस्ते गव्हणीत विधिवत ऊसाची मोळी टाकून करण्यात आला. शाहू साखर कारखान्याने या गळीत हंगामामध्ये 11 लाख मेट्रिक टन ऊस गळीताचे उद्दिष्ट ठेवले आहे. ते पूर्ण करण्यासाठी सभासद शेतकऱ्यांनी ऊसाची इतर ठिकाणी विल्हेवाट न करता 100% ऊस कारखान्यास गळीतास पाठवून सहकार्य करावे, असे आवाहन व्यवस्थापनाच्या वतीने करण्यात आले. यावेळी सभासद, अधिकारी, कर्मचारी, हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी गव्हाणपूजा कर्नाटकचे माजी ऊर्जा राज्यमंत्री व कारखान्याचे ज्येष्ठ संचालक वीरकुमार पाटील व त्यांच्या सुविद्य पत्नी सौ आशाराणी पाटील, सत्यनारायण पूजा प्रताप पाटील व त्यांच्या सुविद्य पत्नी संचालिका सौ रेखाताई पाटील, तर काटा पूजन संचालक शिवाजीराव पाटील व सौ आनंदी पाटील यांच्या हस्ते विधिवत संपन्न झाली. स्वागत व्हाईस चेअरमन अमरसिंह घोरपडे यांनी केले. संचालक डॉक्टर DS Patil यांनी आभार मानले. शाहू च्या वाटचालीची पुढच्या 10 वर्षाची ब्ल्यू प्रिंट तयार, घाटगे. स्वर्गीय राजे विक्रमसिंह घाटगे यांच्यापासून शाहूमध्ये साखर कारखानदारीत होत असलेले बदल स्वीकारण्यासह भविष्याचा वेध घेऊन नियोजन करण्याची परंपरा व्यवस्थापनाने जोपासली आहे. त्यानुसार पुढील 10 वर्षात साखर उद्योग, सहकारी साखर कारखानदारी यांच्यासमोर कोणती आव्हाने असतील व त्याला आपण कशा पद्धतीने सामोरे जाऊ याच्यासह कारखान्याच्या ऊसगाळप, इथेनॉल निर्मिती व इतर नवीन उपपदार्थ निर्मिती अशा पुढील 10 वर्षाच्या वाटचालीची ब्ल्यू प्रिंट तयार आहे, अशी माहिती श्री घाटगे यांनी यावेळी दिली. त्याला उपस्थित सभासद शेतकऱ्यांनी उत्स्फूर्तपणे टाळ्यांच्या गजरांनीशी दाद दिली.